या व्हिडिओमध्ये आपण मिठाविषयीची माहिती घेणार आहे. मिठाचे एकूण प्रकार किती आहेत, रोज आपल्या आहारामध्ये मिठाचं प्रमाण कसं असायला पाहिजे, किती असायला पाहिजे, कोणतं मीठ खायला पाहिजे, फ्री फ्लोईंग मीठ कसं बनवलं जातंय, खरंच ते आरोग्याला चांगलं आहे का, नैसर्गिक मिठाचा जर वापर जेवणामध्ये केला तर कितीतरी आजार कमी होऊ शकतात. नैसर्गिक मीठ आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे सुद्धा या सरांनी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यांच्या दुकानात येऊन अनेक कस्टमरनी स्वतःचे अनुभव शेअर केलेले आहेत, ते त्यांच्या चॅनलवर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. मानवनिर्मित मिठापेक्षा नैसर्गिक मीठ शरीरास किती उपयुक्त आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध मिठाचे व्यापारी मिस्टर विजय कोल्हापुरे यांच्याकडून आज आपण मिठाविषयीची पूर्ण माहिती बघणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील लहान इंडस्ट्रीपासून मोठ्या इंडस्ट्रीपर्यंत सर्वांना हे मीठ सप्लाय करत असतात. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्याकडून मिठाविषयीची माहिती.
नमस्कार, मी विजय कोल्हापुरे. माझा होलसेल मिठाचा विक्री व्यवसाय आहे. कोल्हापूरमध्ये आपलं गेले चाळीस वर्षे मीठ विक्रीचा व्यवसाय आणि मी बऱ्याच कंपन्यांचे त्याचबरोबर मिठामध्ये वेगवेगळे प्रकार विक्री करत असतो. ज्या मिठामधील आपण फरक जाणून घेऊया आणि आपण सर्वांना आरोग्य देऊया. हे जे मीठ आहे हे समुद्री काळे मीठ आहे, जे आपण फार पूर्वीपासून आपल्या आजी आजोबा लोकपासून हे आपण वापरत आलेलो. ह्या मिठामध्ये हे मीठ बनवताना कोणतीही प्रोसेस केलेली नाही आहे. जसं समुद्राचं पाणी हा अशा जमिनीवरती वाफ्यात घेऊन बनवलं जातं, ते म्हणजे साधं काळं मीठ. हे जे मीठ आहे हे समुद्राचं मोठं पांढरं मीठ. हे मीठ बनवण्यासाठी थोडासा जमिनीचाही बेस तयार केलेला असतो आणि जमिनीचा संपर्क नसल्यामुळे हे मीठ सफेदमध्ये बनतं. कदाचित हे बनवताना ब्लिचिंग पावडर वगैरे वापर करावा करत असतील, त्यामुळे ह्याचा सफेदपणा येतो, चकाकी येते आणि ह्याचं बरंचसं उत्पादन आपल्या भागात म्हणजे मुंबई साईडला आणि गुजरात आणि तमिळनाडू साईड साईडला बनतं. आमच्या व्यापारी भाषेमध्ये ह्या सफेद मिठाला करकच किंवा करकज असं मीठ म्हटलं जातं आणि ह्याला भररास मीठ म्हटलं जातं, साधं काळं मीठ. आज अजूनही आमच्याकडे कस्टमर काळ्या मिठाला एक नॅचरली चव असल्यामुळे त्याची चटणीच्या वापरामध्ये, चटणी बनवण्यासाठी, त्याचबरोबर काही चांगले चांगले पदार्थ बनवण्यासाठी काळ्या मिठाचा आवर्जून वापर केला जातो आणि मागणीही आमच्याकडे होत असते.
आता ह्या ठिकाणी आपण पाहत आहोत पॅकिंग कंपन्यांचे फ्रीफ्लो आयोडाईज मीठ. हे मीठ बनवण्यासाठी प्रथमतः ह्या पद्धतीचं मोठं मीठ घेऊन त्याला परत वॉश करून त्याच्यावरती मग त्याला ग्राइंड करतात आणि ग्राइंड करून पॅकिंग होताना फ्रीफ्लोपणासाठी काही केमिकल आणि आयोडीनयुक्त करण्यासाठी पोटॅशियम आयोडेट ह्या केमिकलचा वापर ह्या मिठामध्ये केला जातो. हे बऱ्याचशा पॅकिंग मिठामध्ये आवर्जून आयोडीनयुक्त मीठ येतं. आता सध्या सर्वांच्या घरी जे किचनमध्ये मीठ आहे, बारीक मीठ, बारीक सफेद मीठ म्हणून हेच मीठ वापरलं जातं. आणि ह्या ठिकाणी आत्ता हे जे मीठ आहे हे सैंधव मीठ, सेंधा नमक, याला ह्या मिठाला एक नॅचरली गुलाबीपणा असतो आणि हे जवळपास ऐंशी ते नव्वद मिनरल्सनी ते रिच असतं आणि त्यामुळं हे मीठ आरोग्यदायी संकल्पनेमध्ये आवर्जून बसतं. सैंधव मिठाला मार्केटमध्ये बरीचशी नावं आहेत, जसं की त्याच्या कलरवरून सुद्धा इंग्लिशमध्ये हिमालयन pink salt, गुलाबी मीठ, सैंधव, सेंधा, सेंदेलोन, रॉक salt, भूगर्भीय मीठ, खनिज मीठ, मिनरल सॉल्ट, सध्या अलीकडं आयुर्वेदिक गुणधर्मामुळे आयुर्वेदिक मीठ आणि डोंगरी नमक, पहाडी नमक, लाहोरी नमक अशी बरीचशी नावं आहेत. तुमच्यासमोर जे ट्रेमध्ये मिठाचे मी चार प्रकार ठेवलेले आहेत त्यापैकी हे साधं काळं मीठ, मोठं पांढरं मीठ आणि सफेद मीठ, हे जे तीन मीठ आहे हे प्रकार हे समुद्राच्या किनारी बनवलं जातं. हे मानवनिर्मित मीठ आहे. आणि ह्या ठिकाणी हे जे सैंधव मीठ आहे, सेंदेलोन, हे मानवनिर्मित नाही, हे आपल्याला निसर्गाची देण आहे. आणि पहाडामध्ये ह्याच्या खाणी स्वरूपात खाणीमधून आपण हे उत्खनन करून सैंधव मिठाचे दगड, मोठमोठाले दगड असतात, ते काढले जातात आणि ते चांगल्या कंपन्या त्याचे प्रॉपर वॉश करून, सॉल्टिंग करून आपल्याला चांगल्या दर्जाचे खडक व्यवस्थित ग्राइंड करून आपल्याला दिले जातात. त्यापैकीच एक मी हे सॅम्पल तुम्हाला दाखवत आहे. ह्या ठिकाणी मी आणखीन एक मीठ तुम्हाला इंट्रोड्यूस करत आहे. ह्याला मराठीमध्ये पादेलोन मीठ म्हटलं जातं, हिंदीमध्ये काला नमक आणि इंग्लिशमध्ये ब्लॅक salt म्हटलं जातं. ह्याचा ह्या मिठाचा प्रामुख्याने वापर हा जसे की आपल्या खाद्यपदार्थातील चटपटा पदार्थ, पाणीपुरी, सँडविच, चाट मसाले ह्यासाठी केला जातो. आणि आयुर्वेदिक गुणधर्म म्हटला तर पचनशक्ती वाढवण्यासाठी आणि पाचकचं काम करण्यासाठी, आपल्याला गॅस प्रॉब्लेम असतील ह्याच्यावरती हे खूप गुणकारी ठरतंय. ह्याचे थोडक्यात फायदे मी सांगतो. जसे की आयुर्वेदानुसार ह्याची चव एक चटपट असते, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी तुमचे केळी वेपर्स, फरसाणमधले नमकीन ॲटम ह्याच्यामध्ये हे मीठ वापरलं जातं. किंवा तुमच्या भडंग, चिवडा ह्याला तुम्ही थोडंसं वापरून तुमचा पदार्थ हा चविष्ट आणि स्वादिष्ट बनवू शकता. आणि आयुर्वेदिकनुसार म्हणा किंवा शारीरिकदृष्ट्या म्हटला तर काही गॅस प्रॉब्लेम, पचनशक्ती वाढवण्यासाठी याचा वापर तुम्ही करू शकता. जर तुम्ही जेवणानंतर तुम्ही चिमूटभर हे मीठ खाल्ला लिंबूबरोबर, त्याला पचन होण्यास ह्या मिठाचा उपयोग होतो. आणि जर जेवणापूर्वी तुम्ही हरभरा डाळी एवढा याचा खडा खाल्ला तर तुम्हाला भूकही लागण्यास मदत होते. थोडंसं बाजूला घेतो. आज तुमच्यासमोर हे सैंधव मिठाचे स्टोन्स, म्हणजे आपण सैंधवचे दगड मीठ म्हणू, दगडी मीठ सुद्धा याला म्हटलं जातं, मगाशी सांगायचं राहून गेलं. तर हे सैंधव मिठाचे अलग अलग प्रकारचे, अलग अलग रंगाचे हे दगड आहेत. जर ह्या सैंधव मीठ जे आहे, मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय, बाउलमध्ये आपण ठेवलं होतं. हे जे सैंधव मीठ आहे हे ग्राइंड होण्यापूर्वी त्याचा जो सोर्स आहे ते म्हणजे हे अशा प्रकारचे स्टोन्स. ह्या स्टोन्समध्ये अगदी ट्रान्सपरंट सैंधव मिठाचा दगड इथूनपासून ट्रान्सफर इथूनपासून अगदी डार्क मुरमाच्या कलरपर्यंत, ह्याच्यापेक्षाही डार्क मुरमाच्या दगडाच्या कलरपर्यंत हर एक प्रकारचे त्याचे रंगछटा असतात सैंधव मिठाच्या. जसे की आता तुम्हाला हा आहे सफेद येतो अजून काचासारखा असा सफेद, ट्रान्सपरंट सफेद आणि पूर्ण सफेद बर्फासारखा दिसणारा. त्यानंतरनं असा lightly orange shade, light pink colour, dark pink colour आणि अजूनही डार्क रॅडिश, ब्राउनिश शेड अशा हर एक छटा असतात. हे असं का असतं? कारण की ह्या ज्या समुद्राच्या पाण्यापासून हा दगड बनलेला आहे त्या पाण्यातील गुणधर्म, त्यातील असणारे काही घटक, त्यातील असणारे मिनरल्स ह्याच्यामुळे ह्याच्या कलरमध्ये व्हॅरिएशन्स येत जातं.
अशा पांढऱ्यामध्ये हा ट्रान्सपरंट कुठं कुठं तरी निघतो, ह्याचं प्रमाण खूप कमी असतं. आज या ठिकाणी आपण हे चार पाच प्रकार तुम्ही मिठाचे बघितले आहातच. तर माझ्या म्हणण्यानुसार, माझ्या दृष्टिकोनातून गृहिणींनी घरी खाण्यासाठी कोणतं चांगलं मीठ, आता आपण हे मीठ एक पुढं ठेवूया, हे मीठ आपण पुढे घेऊया आणि बाकीचं मीठ साईडला ठेवूया. प्रथमतः मला काही चार गोष्टी आवर्जून सांगावंसे वाटतील. आपण जे मगाशी समुद्री मीठ बघितलं आहोत, समुद्री मिठामध्ये सर्वसाधारण एक पाच ते सातच मिनरल्स असतात असा माझा अभ्यास आहे आणि सैंधव मिठामध्ये जवळपास ऐंशीपेक्षाही जास्त मिनरल्स ह्याच्यामध्ये उपलब्ध असतात, जे की आपल्या शरीरासाठी, शरीराच्या बारीक सारीक गरजा भागवण्यासाठी उपयोगी ठरतात. प्रामुख्याने जर पाहायला गेलं तर आपल्या, मी असं म्हणेन माझ्या दृष्टिकोनातून, आपल्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत ह्याचा वेगवेगळ्या अवयवांना, वेगवेगळ्या शरीर शरीराला, वेगवेगळ्या ग्रंथींना ह्या सैंधव मिठाचा बराचसा चांगला इफेक्ट आपल्याला मिळतो. सध्या आज मार्केटमध्ये किंवा आपल्या समाजामध्ये थायरॉईडसारख्या विकाराचं <clears throat> महिला जास्त आजारी होत आहेत, तर थायरॉईडवरती सुद्धा सैंधव मीठ एक खूप चांगलं गुणकारी मीठ ठरत आहे आणि त्याचे बरेचसे लोकांनी, आमच्या काही कस्टमर कस्टमरनी त्याचा फायदा घेतलेला आहे. त्या <clears throat> ह्याचबरोबर सैंधव मीठ हे नॅचरली लो सोडियम असल्यामुळे सैंधव मिठाचा हा वापर ब्लड प्रेशरचे जे पेशंट आहेत, हाय ब्लड प्रेशर मोस्टली, ह्याच्यामध्ये सैंधव मीठ हे प्रामुख्याने घरगुती लोकांनी जर वापरलं तर त्याचा खूप आपल्याला पॉझिटिव्ह इफेक्ट शरीरावरती होतो. तुमच्या खानपानमध्ये जे काही मीठ येणार आहे त्या ठिकाणी तुम्ही फक्त आणि फक्त एक चांगल्या दर्जाचं सैंधव मीठ जर तुम्ही ठेवला तर त्याचा नक्कीच तुम्हाला चांगला इम्पॅक्ट मिळून जाईल. कारण की <clears throat> सैंधव मीठचा जे मी प्रथमतः तुम्हाला गुणधर्म सांगतो, एक तर सैंधव मीठ हे म्हणजे पचनाला ते तुम्हाला हलकं करतं आणि तुमचं पचन संस्था तुमची सुधारते आणि पचन जर तुमचं सुधारलं तर तुमच्या बऱ्याचशा व्याधी त्या अनुषंगाने कमी होतात. हाय ब्लड प्रेशरवरती सैंधव मीठ तुलनेनं समुद्री मिठापेक्षा सोडियमची कम कमी असल्यामुळे ब्लड प्रेशरच्या पेशंटना सुद्धा हे खूप उपयोगी ठरत आहे, गुणकारी ठरत आहे. वयामानानुसार जी काही गुडघेदुखी असेल, संधिवात असेल, सांधेदुखी आपण जे म्हणतो, त्याचबरोबर सैंधव मिठाचं गुडघेदुखीवरती सुद्धा बऱ्याच जणांना एक चांगला पॉझिटिव्ह इफेक्ट मिळालेला आहे. गुडघेदुखी बऱ्याच माझ्या कस्टमरची कमी झालेली आहे आणि ते आवर्जून आम्हाला सांगतात की मला ह्या मिठाचा छान उपयोग झाला म्हणून. आणखीन एक गोष्ट नमूद करावी लागेल, मूळव्याधीवरती सुद्धा सैंधव मिठाचा बराचसा चांगला उपयोग होतो. मूळव्याधीच्या दुखण्यापासून बरेचसे आप कस्टमर आहेत ते आपले त्याचा फायदा घेतलेला आहे. सकाळी अनुशा पोटी अर्ध्या लिंबूवरती सैंधव मीठ शिंपडून घेऊन ते आपण जर सकाळी अनुशापोटी खाल्लं तर बराचसा आराम मूळव्याधीच्या आजारामध्ये आपल्याला पडतो आणि मूळव्याध बरं होण्यास सैंधव मिठाची चांगलीच मदत होते. यानंतर गुडघेदुखीवरती सुद्धा माझे काही जे दुकानचे कस्टमर आहेत त्यांनी सांगितले की गुडघेदुखीवरती सुद्धा मला खूप चांगला आम्हाला इफेक्ट मिळालेला आहे आणि ते पॉझिटिव्ह आहे त्याबद्दल, आणि त्यांनी वापर कंटिन्यू ठेवलेला आहे. आता महत्त्वाचा प्रश्न असा एक येतो की सें म्हणजे अजूनही काही खूप काही आहे, ही व्हिडिओ तशी लांबत जाईल, पण मी अजूनही त्यातून सांगतो की सैंधव मीठ आणि समुद्री मीठ याची तसंच तुलना आपल्याला करता येणार नाही, कारण सैंधव मीठ हे एक बनण्याचा प्रकार अलगच आहे आणि समुद्री मीठ हे एक अलगच आहे. सैंधव मीठ कसं बनलं काही मनात शंका असतील तर एकच मिनिटात मी त्याच्याबद्दल बोलतो. फार पूर्वी फार पूर्वी म्हणजे मी तर असं म्हणेन ऐंशी ते नव्वद कोट वर्षापेक्षाही पूर्वी जे काय भौगोलिक त्यावेळचे जे खंड होते हे खंड आजही एकमेकाच्या जवळ येत आहेत, दूर जात आहेत, ही भौगोलिक हालचाली चालू आहेत. ह्या भौगोलिक हालचालीमध्ये त्यावेळेचा जो काही समुद्र होता तो समुद्र त्या भूखंडांच्या हालचालीमध्ये गाडला गेला, दाबला गेला, प्रेशराईज होऊन त्यातून पाणी जे निघून गे जाऊन त्यातला असणाऱ्या क्षाराचा एकवटलेला दगड म्हणजे हा सैंधव दगड. आणि त्यावेळची ती ताकद म्हणजे त्यावेळच्या त्या पाण्यामध्ये असणारे मिनरल्स, त्यावेळच्या असणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्याचा पूर्ण परिपाक म्हणजे हे मिनरल्सयुक्त सैंधव दगड. सैंधव मिठाचा आयुर्वेदिक शास्त्रानुसार बऱ्याचशा जुन्या धार्मिक ग्रंथामध्ये सुद्धा जसं की चरक संहिता, सुश्रुत संहिता, ऋषी वाग्भट यांनी लिहिलेली काही ग्रंथ संपदा ह्याच्यामध्ये जे उल्लेख आहेत मिठाचे ते सर्वस्वी करून सैंधव मिठाबद्दलच आहे. आपल्या रोजच्या आहारात सैंधव मीठ आरोग्यदायी ठरतं. हे पाचक असल्यामुळे वात, पित्त, कफ ह्या तीन दोषावरती शमन करणारे असल्यामुळे ह्याचा आवर्जून वापर आपण करणं गरजेचं आहे. समुद्री मिठाचा गुणधर्म जर बघितला तर तो पित्त प्रकृतीकडे जातो आणि सैंधव मिठाचा हा पित्त शामकमध्ये जातो. शेवटी ही सगळी माहिती सांगितल्यानंतर एक विषय येतोय की याची किंमत काय.
तर सध्या जर चांगल्या दर्जाचं सैंधव मीठ घ्यायला गेलं तर तुम्हाला ऑन अँड ॲव्हरेज एकशे दहा एकशे वीस रुपये किलोच्या रेंजमध्ये एक चांगल्या कंपन्यांचं भेटू शकतं. पण होतंय काय की सध्या समुद्री मीठ हे तुम्हाला सरासरी वीस ते पंचवीस रुपये किलोनं मिळत असतं. त्यावेळेला महाग ह्या संकल्पनेतून किंवा महाग वाटतं ह्यातून परत काही कस्टमर ह्याच्यापासून लांब जात आहेत, पण त्याचा त्यांना तो तोटाच होतोय. ॲक्च्युली महाग असं म्हणता येत नाही आहे, कारण त्याला एक मी स्पष्टीकरण असं देईन की जनरली मीठ हे आरोग्यशास्त्रानुसार असेल, मेडिकल सायन्सनुसार असेल किंवा आणि कोणत्याही गोष्टीनुसार, तर प्रत्येक ह्युमन बॉडीसाठी आहारशास्त्रानुसार पाच ग्रॅम मीठ आपल्याला सफिशियंट आहे. मग पाच ग्रॅमचा जर आपण हिशोब लावत असू तर सर्वसाधारण एक किलो मीठ एका व्यक्तीला सर्वसाधारणपणे सहा महिने पुरेसं आहे, पुरेल. मग सहा महिन्यासाठी तुमचा खर्च जर एक ऐंशी रुपयांनी वाढत असेल तर तो काही खूप मोठासा खर्च नाही, कारण की तुमचं बजेट हे फक्त पर डे चाळीस ते पन्नास पैशानंच वाढतं पर हेड. मग चाळीस पन्नास पैशानं जर गोष्ट एखादी महाग वाटत असेल तर, पण ती आरोग्यदायी असेल तर नक्कीच आपण त्याचा वापर करावा, कारण की चाळीस पन्नास पैसे हे आपल्या हेल्थपेक्षा खूप मोठं नाही आहे. मिठाबद्दल आणखीन एक माहिती ह्या ठिकाणी मला आवर्जून सांगावीशी वाटते. माझ्या वाचनामध्ये आलेलं आहे की तुम्हाला आज तर माहितीच आहे की प्लॅस्टिकचं प्रदूषण, प्लॅस्टिक पॉल्युशन हा एक खूप मोठा ज्वलंत प्रश्न आपल्या पूर्ण पृथ्वीवासियांसाठी झालेला आहे. एका मिनिटाला पूर्ण पृथ्वीतलावरती दहा टन प्लॅस्टिक समुद्रात मिसळत आहे. दहा टन प्लॅस्टिक एका मिनिटाला. तुम्ही विचार करा की हे किती विदारक आहे, पण हे सत्य आहे. ह्या प्लॅस्टिक कुजत नाही, विरघळत नाही, काही होत नाही, पण त्याचे प्लॅस्टिकचे छोटे छोटे पार्टिकल्स, सूक्ष्म कण आज हे समुद्राच्या पाण्यात मिसळत आहेत. आणि मीठ बनवायची जी प्रोसेस आहे, वाफ्यामध्ये मीठ, मिठाचं समुद्राचं पाणी घ्यायचं आणि समुद्र सूर्याच्या ताकदीवरती त्यातील बाष्पीभवन करून सम पाणी उडवून लावायचं आणि जो खाली पांढरा साका राहतो ते म्हणजे असं हे मीठ. पण उडून फक्त काय जाणार आहे, फक्त पाणी जाणार आहे. आणि प्लॅस्टिकचे जे कण आहेत, सूक्ष्म कण आहेत, हे मिठामध्ये हे येतात येत आहेत आणि ह्याला कोणी थोपवू शकणार नाही. मिठामार्फत शरीरात आज रोजी सहाशे ते सातशे नॅनो पार्टिकल्स मीठ आपल्याला वार्षिक आपल्या शरीरात जात आहे आणि ही ह्या बाबीकडं सुद्धा आपण गांभीर्यानं विचार करण्याची गोष्ट आहे. मला असं म्हणायचं नाही की तुम्हाला हे मीठ वापरण्यासाठी मी याला नाव ठेवतोय, पण ह्याचा तुम्ही अभ्यास करा. हेल्थ ओरिएंटेड मला जर प्रश्न केला तर मी अजूनही तुम्हाला सजेस्ट करीन की तुम्ही हळूहळू बदला आणि सैंधव मिठाकडे तुम्ही वळा, कारण ह्याचे हेल्थचे खूपच फायदे आहेत तुम्हाला. पण मला सांगायला अजून अवघड आहे की काळं वापरा, पांढरं नको. पण मी मी जर म्हटलं तर हे दोन्ही सोडा, तुम्ही नक्कीच सैंधव मिठाकडे वळा. फ्री फ्लोईंग मिठाबद्दल तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची जर झाली तर तुम्ही पॅकिंग केलेलं जे कोणत्याही मिठाची पुडी घ्या, त्याच्यामागे इनग्रेडियंट्समध्ये तुम्ही एक नंबर बघा, पाचशे छत्तीस. तुम्ही जर गुगलला सर्च मारला तर त्याचं नाव तुम्हाला दिसून येईल. तो कंटेंट, ते केमिकल फ्री फ्लोईंगसाठी वापरलं जाते. तुम्ही अभ्यास करा, तुम्ही तुमची शोधक वृत्ती ठेवा. त्याचं नाव मी सांगून ठेवतो तुम्हाला, ई पाचशे छत्तीस हा जो नंबर आहे हा पोटॅशियम फेरोसायनाइड ह्या घटकेचा आहे. कंपन्या किंवा पॅकिंग करणारे ज्या संस्था आहेत ह्यांच्या म्हणण्यानुसार ते म्हणतायत की परमिटेड अँटीक्रॅकिंग एजंट म्हणून आम्ही ते वापरतो, पण याचे काही साईड इफेक्ट असतील याच्याबद्दल अजूनही आपण अज्ञात आहोत. आणि खाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने ह्या बारीकसारीक गोष्टीचा विचार करावा. आपली आपली शारीरिक गरज नसताना आपण आपल्या शरीरात पोटॅशियम फेरोसायनाइड हा केमिकल मिठामार्फत आपण शरीरात घालतोय. तुम्ही विचार करा की आपल्याला केमिकल युक्त पदार्थापासून लांब जायचं आहे की त्याच्या जवळ जायचं आहे. जे नॅचरल आहे त्याची ताकद तुम्ही बघत आहातच. बऱ्याचशा नैसर्गिक गोष्टीकडे आपण वळणं गरजेचं आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार करता तुम्ही केमिकलयुक्त पदार्थापासून दूर जावं आणि विना केमिकलच्या पदार्थाकडे तुम्ही वळावं, नॅचरल गोष्टीकडे तुम्ही वळावं, हे माझं व्यक्तिगत मत आहे.
मिठाबद्दलच्या जर तुमच्या काही शंका असतील तर सरांचा फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यांना तुम्ही फोन करून विचारू शकता. सरांच्या दुकानातील कस्टमरनी त्यांचे घरातील मीठ वापराचे जे अनुभव शेअर केलेले आहेत ते त्यांच्या चॅनलवर पाहायला मिळतील. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की चेक करा. आज आम्हाला आणि आमच्या व्ह्युअर्सना जी मिठाबद्दलची माहिती दिली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
Thank you.